ग्रामीण भागातील मुली शिक्षण घेऊन मोठं होत आहेत, ही प्रत्येक समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. खर्डा गावातील नेहा धनसिंग साळुंखे हिने प्रतिकूल परिस्थितीवर मात करून मुंबईतून वकिली शिक्षण पूर्ण केलं आहे. आज ती ॲडव्होकेट म्हणून उभी राहिली असून खर्डा व परिसरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या कन्येच्या यशाने गावात अभिमान व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामीण पार्श्वभूमीतून पुढे आलेली नेहा धनसिंग साळुंखे ही खर्डा गावातील कन्या आज सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. मुंबई येथे राहून तिने वकिलीचे शिक्षण पूर्ण करून ॲडव्होकेट म्हणून नवे पर्व सुरू केले आहे. लहानपणापासून शिक्षणाची आवड असलेल्या नेहाने प्रतिकूल परिस्थिती, आर्थिक अडचणी यांना न जुमानता सातत्याने मेहनत केली. या प्रवासात तिच्या वडिलांची साथ, कुटुंबाचा आधार तसेच काकांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरले. नेहाच्या यशात समाजसेवक अजयभाऊ बडगुजर व मित्र परिवार यांचे योगदानही विशेष मानले जाते. आज मी जे काही आहे ते माझ्या मेहनतीबरोबरच कुटुंब व मित्रपरिवाराच्या पाठिंब्यामुळे शक्य झाले, असे नेहाने सर्वांना सांगितले. नेहाच्या सन्मानार्थ खर्डा पोलीस स्टेशनमध्ये विशेष कार्यक्रम घेण्यात आला. पोलीस विभाग, press club, medical association, veterinary doctor संघटना तसेच भाजपा परिवार यांच्या उपस्थितीत तिचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांनी मुलींनी शिक्षण घेऊन समाजात मोठ्या पदावर पोहोचावे असे आवाहन देखील केले. खर्डा व परिसरात या यशामुळे उत्साहाचे वातावरण असून सर्वत्र नेहाचे कौतुक होत आहे. News Xpress साठी संवाददात्याची रिपोर्ट.